तर मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आता यांच्या आयुष्यावर एक चित्रपट हा येत आहे. हा मग अशात या चित्रपटात कोणकोणते कलाकार हे आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि तसेच हा चित्रपट केव्हा रिलीज होणार आहे तर याबद्दल संपूर्ण माहिती आणि तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा आपण थोडक्यात प्रवास या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी हा चित्रपट केव्हा रिलीज होणार आहे आणि यात कोणते कलाकार पाहायला मिळणार आहे हे जाणून घेण्याआधी आपण मनोज जरांगे पाटील यांचा थोडक्यात प्रवास पाहूयात. खरं तर मनोज जरांगे पाटील तसे पाहिले तर मूळचे बीडच्या मातोरीचे, परंतु काही वर्षांपूर्वीच ते जालन्याच्या अंबडमधील अंकुश नगरात स्थायिक झालेले. तर उदरनिर्वाहासाठी ते अंबड जालना येथे एका हॉटेलमध्ये काम करण्यासाठी आलेले आणि तिथेच ते राहूसुद्धा लागले. तर पत्नी, चार मुलं, तीन भाऊ आणि आई-वडील असं मनोज जरांगे पाटील यांचं कुटुंब आहे. तर मनोज यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात सुद्धा काम केलेलं, पण पुढे त्यांनी काँग्रेसची फारकत घेऊन स्वतःच्या शिवबा संघटनेची स्थापना केली. अतिशय आक्रमकपणे त्यांनी संघटनेच्या कामाला सुरुवात केलेली. तर तसे पाहिले तर जरांगे पाटलांच्या घरची परिस्थिती ही बेताचीच होती, परंतु समाजसेवेची आवड ही त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. अगदी स्वतःच्या मालकीची जमीनसुद्धा त्यांनी विकून मराठा आरक्षण चळवळीला बळ दिलं. यासाठी त्यांनी कित्येक मोर्चे काढले, आमरण उपोषणे केली, रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळेच मराठा समाजासाठी एक लढवय्या कार्यकर्ता अशी मनोज जरांगे पाटलांची संपूर्ण मराठवाड्यात मग ओळख झाली. तर पूर्ण मराठा समाजाच्या प्रश्नांसाठी काम करणार म्हणून सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची ख्याती. तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी चळवळीच्या माध्यमातून गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून मनोज जरांगे पाटील हे काम करतात. तर दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी जालन्याच्या साष्ट पिंपळगावमध्ये तब्बल तीन महिने ठिय्या आंदोलन केलेलं, शिवाय सहा दिवस उपोषणसुद्धा केलं होतं. आणि गोरी गंधारी येथे केलेल्या आंदोलनातून त्यांनी मराठा आरक्षण लढ्यात मृत पावलेल्या कुटुंबियांना मदतसुद्धा मिळवून दिलेली. तर समाजसेवक असलेले एकेचाळीस वर्षीय मनोज जरांगे पाटील हे ऑगस्ट महिन्यात उपोषणाला बसलेले, पण त्याबाबत फारसं कोणाला माहीतच नव्हतं. पण जालन्यात आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जनंतर हे उपोषण मात्र घराघरात पोहोचलं आणि मग मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी झटणाऱ्या नव्या चेहऱ्याची राज्यासह देशाला एक नवीन ओळख झाली. तर वय एकेचाळीस वर्ष आणि व्यवसायानं समाजसेवक असलेले मनोज जरांगे पाटील वीस वर्षांपासून विविध आंदोलनं हे करत आलेले आहेत. तसेच आतापर्यंत ते वीस मराठा क्रांती मोर्चात सहभागीसुद्धा झालेले आहेत. तर गेल्या चार वर्षांपासून थंडावलेले मराठा आरक्षणाचे मोर्चे हे त्यांनीच पुन्हा सुरू केले आणि अशा रीतीने अखेर एक प्रकारे विजय हा मराठा समाजाला त्यांनी मिळवून दिला आहे. परंतु अशात मग आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर कोणता चित्रपट येतोय आणि तो आपल्याला केव्हा पाहायला मिळणार आहे, तर आता आपण याबद्दल थोडक्यात पाहूयात.
तर मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध आगामी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या नावाच्या चित्रपटातून घेतला जाणार आहे. तर या चित्रपटाचं चित्रीकरण जालना जिल्ह्यातीलच अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू झालेलं. तर यावेळी पाहिले तर स्वतः मनोज जरांगे पाटील, निर्माते, दिग्दर्शक आणि चित्रपटाची टीम आवर्जून उपस्थित सुद्धा तेव्हा होती. तर येत्या सव्वीस एप्रिल रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. तर सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेतर्फे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाची निर्मिती करण्यात आलेली. तर चित्रीकरणाच्या पहिल्याच दिवशी पाहिले तर तेव्हा मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारत असलेले रोहन पाटील, अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख हे देखील उपस्थित होते. तर गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाची कथा आणि निर्मिती केली, तर सुधीर निकम यांनी पटकथा आणि संवाद लिहिलेले, तर शिवाजी दोलताडे यांनी दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळलेली. तर या चित्रपटात अभिनेत्री सुरभी हांडे, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, जयवंत वाडकर यांची प्रमुख भूमिका पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे अशात मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणारे मनोज जरांगे पाटील आता यांच्या आयुष्यावर आपल्याला हा चित्रपट पाहायला मिळणार आहे. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि इतरांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.